Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. रस्त्यावरून जात असलेल्या एका तरुणीचा विनयभंग करत तिला मारहाण केल्याचा प्रकार उल्हासनगरात घडलाय. याबाबत जाब विचारायला गेलेल्या कुटुंबियांनाही मारहाण करण्यात आली. मारहाणीचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. उल्हासनगर शहरातील कॅम्प नंबर 1 परिसरात राहणारी एक तरुणी रस्त्यावरून जात असताना अंश करोतिया या तरुणाने तिला "तू लडका है या लडकी" असं म्हणत हिनवले. एवढ्यावर न थांबता त्याने त्या तरुणीचा विनयभंग करत तिला मारहाण केली. याचा जाब विचारायला गेलेल्या कुटुंबियांना अंश आणि त्याच्या कुटुंबियांनी मारहाण केली. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. उल्हासनगर पोलिसांनी अंश करोतिया याच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून पोलीस अधिक तपास करत आहे.
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.